आम्ही मुंबईला जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेसही चाललं आहे सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं ते जाऊन पाणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमर उपोषणाचं टँकरं नेणार आहेत ने आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी केशी मैदान बघणार आहे सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखीन मैदानं तेही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅलवेसची टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चाललं आहे आता नऊ वाजता इथून निघता आहे आता लगेच अनेक केली के सरकारचे लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत तो मुंबईला जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊले असं सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा येणार आहेत टोटल एक पण राहणार आहे त्यांच्या लेकराच्या आयुष्याचं कल्याण होतं आहे त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडिलेलं काय वटळ होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टॅम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टॅम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा लावाले येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने होतो ना भविष्य असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र ही सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आहे आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता तुम्ही आर पारची शेवटची फाईट थे। मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बाबा बाजूला आणि मुंबईकडे निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकर आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकर बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता नाही आणि मी दोनच दिवस काम म्हणतो फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाहीत ते मी बघतो तुम्ही अमर उपोषण करण्याचं म्हणताय मात्र यापूर्वी तुम्ही अनेक आमरण उपोषण केलेली आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे त्याला जबाबदार सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्या अंमलबजावणी करावी अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटकं मला सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक हे जे आरच पाहिजे हैदराबादचा गॅस पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिशा अभ्यास करतो वाचितून ते तो वाचितून फिचित ते संपला विषयात हां ते वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचा गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लपडे सांगायचे नाही सगळे स्वारीच्या अधिसूचनेच्या अंमलबाजवणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा हो राहिल्या तो पुरा करायचा असे आठ नऊ मागे त्यांच्या पाठ झाल्यात भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माझरी येतं नसतो आणि मराठी येत नसते आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उ वाट्या आवत आणले ते नाही हां दगड ठेवून दे मी ते म्हणजे मा घरी येतं नको गवत उगून द्या ना ते आता तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो गवत उगलं की दे हां ते म्हणते माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहणतच आहे सारखं सकाळ संध्याकाळ उगलं कसं बघायला एवढं वर आलं तरी उफ्रीचं आहे उभा ठेव्या होत आणलेत भाऊ खतं घालाय ठुलणे आता काल पाऊस पडा आता तो असा टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पाऊस पडला आता खत घालतो आणि परत पोस वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माघारी तर डोकी इतकी होती त्यामुळे कामं ठेवलं नाही त्याने आणि काम ठेवू नका मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका हा मराठ्यांना कधी येत नसते चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले उत्सव आले सण आमिषे येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झाल्यावर काय नाही येणार पुन्हा बाळांचा वाटवळ करू नका सनदी ओळखीत जा ताट ताटबाजूला लोटायचं आणि काय उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाले करू त्या त्या नातात राहतात नंतर आयुष्याचं वाटोळ करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार लेकरात वाटलो झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबईला निघा आता या कोणती सॉगस्टला कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्त्वाचं सांगत राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे आला गावच्या बैठका गावातच घ्यान गाड्या लावान सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याच्या आहेत राजकारणी मराठ्याचे आहेत त्याला म्हण काळगाडी मुंबई चल एक गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस माही वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपल्या गरीबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ते नाही आले मग का आपल्या बैठका घ्यायच्या नाही काय ते का व याची आपलं वाटलं झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या कुणाची वाट बघू नका येऊ नाही आला आणि ते होऊ नाही आला आणि ते पहिले लई करीत होता बो आता ये ना ते नसून येत त्याचा काही फायदा नसा झाला आपल्याकडून राजकारणात म्हणून नसून येत त्याची वाट फिट बघू नका आपल्या लेकराचं वाट होईल त्याच्या लेकराचं कल्याण झाले प्रत्येक गावात आपण आपल्या गावकऱ्यांनी बैठक लावा मुंबई थेट मधून माघारी कुणी यायचं नाही आम्ही तिथं बसलो की तुम्ही वापस या त्यामुळे कुणी कुणाची वाट बघू नका तालुक्यात जिल्ह्यात बैठक होणार नाही त्याच्यामुळे अन्मय इथं बघूच नका त्यामुळे कारण आश्चर्य साध्यत नाही मुंबईकडनं का सगळे अनेकदा तुम्ही सरकारला संधी दिलेल्या होत्या आता एवढ्याच संधी देणार हे संधेन फंदी काय आणि दीड वर्ष दोन वर्ष काय दिलं आता आता काय संधेन फंदी कव्हर घेतो ते कव्हर वाचीन मी काय करू त्याला ते म्हणते अभ्यास करतो कायचा अभ्यास करतो तू मग समिती काय आली होती तुला अभ्यास करायचा समिती काय आली होती मग आयोग काय आल नाही मला तुला वाचायचं होतं तोच बसायचं पुस्तक वाची तुम्ही काही नाटकं सांगणार आम्हाला आम्हाला अभ्यास करायचा आहे समितीला करायचा आहे आयोगाला करायचा आहे अभ्यासाकाला करायचा आहे घटना तज्ज्ञाला करायचा आहे आरक्षणाच्या अभ्यासाकाला करायचं आहे कायद्याचा अभ्यासकाला करायचा आहे वकिला करायचं आहे आमच्या मंत्र्याला अभ्यास करायचा आहे तू करा अभ्यास पंधरा वर्षी आणि आम्ही आणतो उच तोडी तू उसू इकडं तुक हो अभ्यास करेन ते मला काय करायचं आम्हाला आली वाजे येईल झन तू का अभ्यास करतो अभ्यास अभ्यास मला नाही माहीत सांगितलेल्या मागे मला अंबाल पाहिजे पाहिजे नाही तू तुम्हाला बघ तिकडं उद्योग आम्हा बघू काय करायचं तू मला एकच सांगतो फक्त पुन्हा भानगडीत पडत नाही वाटत जायचं मराठा डावचायचं काम करायचं नाही पांढर रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही या पाच धाड रस्त सुद्धा आमच्या सुद्धा शांत रस्त्यावर आहे त्या बाहेरने हो ते सरकारला फडणवीसला सुद्धा सांगतोय तिथे काय झाकुणला पुन्हा तापलं तिकडे गेला आणि ते कोणत्या दिशेने बाण आणला बाण काही नसतं इथं सरळ आहे आपल्या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पण एकाही पोराला माहिती काठी सुद्धा राहूचं जे नाही मुंबईत येणार आहे रस्ता सुरू राहणार आहे मराठ्यांच्या मयेला सुद्धा ह्या रस्त्यात मग हां शांततेत पण पांधर रस्ता सुद्धा सुरू ठेवणार नाही मग आम्ही शांततेत आलो लोकशाही मार्गाने करणार आहे आम्ही ते माग केलं केले शांततेत गेलो शांततेत करोडो समाज माघारी आला हां मी तसले लोक नाहीत कु ना पब्लिक जमली म्हणून दादागिरी कर मी माझ्या समाजाला वाईट वाणावर जाऊ देत नाही हां तुम्ही आम्हाला त्या भानगडीत पाडायच नाही एकदा तुम्ही आमचा हल्ला केला पुन्हा ती या भानगडीत पडून चूक करायची नाही जड जाईन हां